तुम्हाला मराठ्या पुढं असं करावंच लागत. कशाला आमच्या नादी लागता? सतरा अठरा आमदार निवडून आले विधान परिषदेला, हे सगळेचे सगळे बावळे मराठ्याचं मतदान घेऊन निवडून आलेले बर का. जीवाने आमदार हे मतदान होतं आमदाराचं, पण ते निवडून गेलेला आमदार आमच्या मतदानावर गेलेला. ज्या मराठ्याच्या आमदारांनी विधान परिषदेच्या परिषदेच्या आमदाराला मतदान केलं असेल आणि त्याच्या मतावर जो आमदार जो उमेदवार आमदार झाला असेल त्या विधान परिषदेच्या आमदाराला मराठ्याच्या मतदान केलेल्या आमदारांनी फोन करायचे आणि त्याला सांगायचं, मतदान म्या केलंय बुवा, पण जातीवाद करू नको. संभाजीनगरला इतकी बेकार रॅली निघाली होती, जातीवाद करणाऱ्याच्या मतदारसंघात जर ही रॅली गेली तर मी जबाबदार नाही असं त्याला सांग. तुमचा आनंद तुम्ही नक्की व्यक्त करावा, तुम्ही तुमची मिरवणूक अवश्य काढावी. मराठ्याच्या आमदाराचं मतदान घेऊ मराठ्याच्या दारात जाऊन डीजे वाजून जर शिव्या दिल्या तर मी तो त्रास सहन करणार नाही. त्यामुळं मराठ्यांच्या मतदारांनी ज्यांनी आमदारांनी मतदान केलंय त्यांनी त्या ओबीसीच्या नेत्याला नीट सांगायचं, मराठ्यांचा होणारा त्रास मी सहन नाही करू शकत. आणि मराठ्याचं मतदान घेऊन जे विधान परिषदेवरती आमदार झालेत त्यांनी जर त्रास दिला तर ज्या मराठ्याच्या आमदारानं त्याला मतदान केलं होतं त्याला पहिला आम्ही पाडणार. आता जाहीर संभाजीनगरमधून सांगतो, कारण कोणत्या विधान परिषदेच्या उमेदवाराला कोणत्या आमदारांनी मतदान केलंय ती मला आज नऊ वाजता यादी येणार आहे. आपलं तर कचका असतो, आपण मीडिया समोर सांगत असतो सगळं. विधान परिषदेच्या कोणत्या आमदाराला कोणत्या मराठ्याच्या आमदाराने मतदान केलं, जर ओबीसीच्या मराठ्याच्या मतावर निवडून आला आमदाराच्या आणि मराठ्यांच्या गोरगरिबाला तो ओबीसीचा नेता मराठ्याच्या आमदाराच्या मतावर निवडून येऊन त्रास देणार असला तर मतदान करणारा मराठ्याचा आमदारच पाडून टाकायचा. तो मतदान केलं म्हणून ते आमच्या मागे लागले. महाराष्ट्रातला कोणता ओबीसीचा नेता आता विधान परिषदेवर मत मराठ्याचा मतावर निवडून आला त्याला ह्या संदेश, आज तुमचा नाही धकत पिट्यावर मराठ्याशिवाय कशाला विरोध करता? तुम्हाला मराठ्या पुढे असं करावंच लागत, कशाला आमच्या नादी लागता?
इथं चपला सकट पाय पाड्याशिवाय पर्यायच नाही दादा. आ, ही लय बेकार जात हे मराठ्यांची, ही सोपी नाही. आणि त्यातल्या त्यात ह्यो फक्कड आहे, आ, ह्यो लईच तर प्राणी आहे.
मित्रांनो, ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये jarange patil पॅटर्न चालला त्या पद्धतीने jarange patil पॅटर्न विधानसभेमध्ये चालणार नाही अशा पद्धतीची प्रतिक्रिया पंकजाताई मुंडे यांनी दिल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी हे भाष्य केलेलं आहे. नेमकं यामधून नेमका काय मतितार्थ निघतो यावर आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.